मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाच महिन्यासाठीची जी पुनर्नियुक्ती प्रक्रिया आहे ही प्रत्येक जिल्हानिहाय सुरू आहे. पाहू शकता जवळजवळ एक ते दीड महिना झालेला आहे, अजूनसुद्धा नियुक्ती मिळालेली नाही आहे. तर या संदर्भात पाहू शकता आजची जी तारीख आहे तेवीस एप्रिल, आजच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये नियुक्ती मिळालेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून प्रक्रिया सुरू आहे, काय काय अपडेट आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तेवीस एप्रिल आजच्या ज्या लेटेस्ट अपडेट आहेत, नवीन सूचना यानुसार पाहू शकता जिल्हानिहाय जे प्रशिक्षणार्थी आहेत या प्रशिक्षणार्थ्यांना तात्काळ रुजू करण्याचे आदेश जे आहेत हे दिले जात आहेत. मग मग तो कोणताही जिल्हा असू द्या, गडचिरोली असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, बीड जिल्हा, तर प्रत्येक जिल्हा अंतर्गत जिल्हानिहाय प्रशिक्षणार्थ्यांना तात्काळ रुजू करण्याचे आदेश जे आहे हे दिले जात आहेत. यामध्ये पाहू शकता दुसरं महत्त्वाचं आहे, आस्थापनांचे प्रोफाईल अप्रुव्हल करण्यासाठी त्यांना प्रतिज्ञापत्र पोर्टलवर अपलोड करण्यास सांगितलं जात आहे. म्हणजे पाहू शकता ज्या ज्या आस्थापना आहेत, पंचायत समिती असेल किंवा इतर ज्या आस्थापना आहेत खाजगी आणि सरकारी, तर यांच्या आस्थापनांचं त्यांचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते पोर्टलवर त्यांना अपलोड करणं आवश्यक आहे. जे अधिकृतरित्या उपलब्ध करून देण्यात आलं आहे पोर्टलवर, ते डाउनलोड करून त्याच्यावर सही शिक्का करून त्याला पूर्णपणे अपलोड करायचं आहे. त्यांच्यानंतर आस्थापनाची जी पो प्रोफाईल आहे ती व्हेरीफाय व्हेरीफाईड होईल, म्हणजे अपडेट होईल. आणि त्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने मेसेज जो आहे हा देण्यात आला आहे. ज्या आस्थापना आहेत त्यांच्यासाठी जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे त्यांच्यामार्फत देण्यात आला आहे. पाहू शकता सर्व आस्थापनांना सूचित करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आस्थापनांनी आपला एम्प्लॉयर प्रोफाईल अपडेट करून घ्यावी. तसेच आस्थापना स्वयंघोषणापत्र जे आहे हे पोर्टल डिक्लेरेशन टॅबमधून डाउनलोड करून अपलोड करावे आणि त्यानंतर आपलं प्रोफाईल जे आहे हे अप्रूव्ह होईल. आणि प्रोफाईल अप्रूव्ह झाल्यानंतर पाहू शकता उमेदवारांचं आधार व्हॅलिडेशन ज्यांचं कोणाचं पेंडिंग आहे त्यांनीसुद्धा तात्काळ ही कार्यवाही करायची आहे. आधार व्हेरिफिकेशन असेल किंवा डॉक्युमेंट अपलोड असेल हे पूर्ण करून घेण्यास यामध्ये सांगण्यात आलं आहे. तर आस्थापनांचं पाहू शकता काही ठिकाणी जे त्यांची एम्प्लॉयर प्रोफाईल आहे, आस्थापनाची प्रोफाईल ते अपडेट करण्याचं, जी अप्रूव्ह करण्याचं काम चालू आहे. यासाठी त्यांचं सेल्फ डिक्लेरेशन जे आहे स्वयंघोषणापत्र पोर्टलवरून डाउनलोड करून त्यानंतर त्यांना ते अपलोड करायचं आहे पुन्हा. त्याच्यानंतर त्यांची जी प्रोफाईल आहे व्हेरीफाय होणार आहे आणि त्यानंतर रिजॉईनिंगची प्रक्रिया आहे ही त्यांच्यामार्फत केली जाणार आहे. आता या सगळ्यासाठी वेळ लागू शकतो. आपल्याला काय सांगण्यात आलं आहे की तीस एप्रिल ही शेवटची तारीख आहे जॉईनिंगसाठीची. आता तीस एप्रिल जर शेवटची तारीख आहे तर पाहू शकता खूपच कमी वेळ बाकी आहे. आणि या अगोदर जॉईनिंग होण्यासाठी सांगण्यात आलं आहे की ऑफलाईन जी जॉईनिंग आहे प्रत्येक उमेदवाराला नियुक्ती ही ऑफलाईन पद्धतीने देण्यास सांगण्यात आलं आहे. आणि त्यानंतरनं एकदा टॅब उपलब्ध झाली की त्यानंतरनं ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ही केली जाऊ शकते. तर या संदर्भात पाहू शकता जॉईनिंग ही लगेच करण्यासाठी तात्काळ नियुक्ती देण्यासाठी टॅबची वाट न पाहता ऑफलाईन पद्धतीने रुजू करण्यासाठी मार्गदर्शक सूचना हे जारी केली आहे. एकदा टॅब आली की त्यानंतर ऑनलाईन प्रोसेस जी आहे ही करावी लागणार आहे. आणि ह्या टॅबशिवाय पाहू शकता हे जी ऑनलाईन प्रो प्रक्रिया आहे ही केल्याशिवाय तुमचा डी बी टी पगार जो आहे हा काढला जाणार नाही आहे, तुमचं विद्यावेतन तुम्हाला मिळणार नाही आहे. तर ही प्रोसेस त्यानंतर केली जाऊ शकते. म्हणजे रिजॉईनिंगचा टॅब आहे तो उपलब्ध झाल्यानंतर सध्या ऑफलाईन पद्धतीने जॉईनिंग दिली जाईल आणि त्यानंतरनं रिजॉईनिंगचा टॅब एकदा उपलब्ध झाला की तुमचे जे लेटर आहे ते डाउनलोड करून त्याच्यावर सही शिक्का घेऊन ते अप्रुव्हलसाठी पुढे जिल्हा रोजगार कार्यालयाकडे पाठवले जातील. अशा पद्धतीने ही प्रोसेस केली जाईल आणि तीस एप्रिलच्या आतच सगळ्यांना मी नियुक्ती जी आहे दिली जाणार आहे. तत्पूर्वी या आधीसुद्धा आत्तापर्यंतसुद्धा ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं त्यांचे जे आधार व्हॅलिडेशन आहे किंवा डॉक्युमेंट अपलोड पूर्ण झालेले असतील ते त्यांनी सगळ्यांनी करायचं आहे. बँकसाठीचा जो इश्यू होता बँक अपलोडसाठीचा तर तो ऑप्शनच काढण्यात आला आहे, तो ऑप्शन तिथे ठेवलाच नाही आहे. पाहू शकता जर तुम्ही प्रोफाईल अपडेट सेक्शनवर गेलात तर त्याच्यामध्ये बँक अपलोड जो ऑप्शन होता त्याच्यामध्ये तुम्हाला बँकचा इश्यू होत होता, I F S C code असेल तर तो ऑप्शन काढून टाकण्यात आला आहे नवीन अपडेटमध्ये. त्यामुळे तुम्हाला बँकेचे डिटेल्स अपलोड करायचे नाही आहेत, तुमचे मेन मेन जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत आणि आधार व्हॅलिडेशन करायचं आहे आणि पूर्ण प्रोसेस जी आहे केल्यानंतर तुम्हाला जे आहे जॉईनिंगसाठीचा कोणताही अडथळा येणार नाही आहे. त्यामुळे ज्यांचं आत्ता अद्यापपर्यंत आधार व्हॅलिडेशन असेल किंवा डॉक्युमेंट अपलोड झाले नसतील त्यांना लवकरात लवकर ती प्रोसेस जी आहे हे करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पुढची जी सूचना आहे शिक्षण विभाग, सगळ्यात जास्त जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत हे शिक्षण विभागांतर्गत शिक्षक सेवक असतील किंवा इतर जे शिक्षक शिक्षकेतर पदे असतील या ठिकाणी रुजू आहेत. तर शिक्षण विभागासाठीची जॉईनिंगसुद्धा ही लगेचच या सात दिवसामध्ये होणार आहे. आपण कालच पत्र पाहिलं छत्रपती संभाजीनगरसाठीचं सूचना त्या पद्धतीने सगळ्या शिक्षण विभागासाठीच्या देण्यात आल्या होत्या की त्यांची जॉईनिंग लवकरच पूर्ण करून घ्या ऑफलाईन पद्धतीनेच. याच पद्धतीने त्याच्यानंतरनं त्यांना जे ऑनलाईन प्रोसेस आहे रिजॉईनिंग टॅबसाठीची ही केली जाईल. मुख्य म्हणजे पाहू शकता सगळ्याच जिल्ह्यामध्ये या दोन दिवसामध्ये अंतिम आदेश निघणार आहेत. बीड जिल्ह्याअंतर्गत सुद्धा अंतिम आदेश निघणार आहेत. या पद्धतीने ऑन ऑफलाईन पद्धतीने ही जॉईनिंग मिळणार आहे. अशा पद्धतीने ह्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळालेली आहे ती तुम्ही सांगू शकता, कन्फर्म करू शकता, कमेंट बॉक्समध्ये याबद्दलची माहिती देऊ शकता. तर अशा पद्धतीने ह्या आजच्या अपडेट आहेत तेवीस एप्रिलच्या. लवकरच पूर्णपणे सगळ्यांची जॉईनिंग जी आहे शंभर टक्के जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होईल आणि या सगळ्या अपडेट्स आपल्याला मिळणार आहेत. सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.